तयारी चालू आहे.
चांगल्या उन्हामध्ये गरम करून घेतलेले आहेत. चूल रेडी झाले, भाजणार आहे.
kaju भाजायची तयारी.
प्ला kaju भाजायची तयारी चालली आहे. हे खालच्या साईडने टाक ना इकडून. आता रॉकेल नाही ना, प्लॅस्टिकने पेटवत आहे आग.
गावठी उपाय. म्हणू काय?
हां, तंत्र पेटू जरा, टाकल तसेच. दोन होते ना.
हा बरं, बस झाले. kaju टाकला नाही तर आता
आग चांगली पेटली आता.
शेकतात kaju.
आग वरती शिरणार नाही काय? अरे भाजतोयस. काजूने पेट घेतले आता. उडतील ना मेना मग अंगा उडतील. एकदम करपू यायला नाही पाहिजे, वाट लागेल.
बघ केवढे काय काय शेकले येतच नाही. एकाच ह्याच्याने कर ना इकडे.
तो जळून जाईल.
हा,
बाहेर का बाहेर का जळवायचं नाही आपल्याला.
चल चल चल
त्याला बाहेर काढा. बघूया कसे भाजले आता.
चल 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 चल.
तिकडे अजून पेटती.
कान्या होतून घेत ते.
मी मार भुरी मार.
कशा उडी मारावे अशा
होय.
जो चीक लावशील सगळा.
दोघात दोघात दोघात.
kaju भाजायची मजा.
आमचे एक्सपिरियन्स प्लेअर आहेत आदित्य आणि हरेश्वर. हऱ्या kaju भाजण्यात एकदम एक्सपर्ट आहे. आग कशी टाकते पुढे बघा तो.
पडली एक.
हऱ्या भाजतात काय हे हऱ्या.
पुढं करायला पाहिजे.
काजूने पेट घेतला आता, तर मस्त भाजणार आहेत kaju. आहे त्या हलवत राहा kaju, खालच्या हे होतील,
आता हलवत राहा.
खालच्या कर करपत जातील नाही तर. हां
खालती वरायला वरती करायला पाहिजे होता, उडवायला kaju.
काय मी अजून उडले ना, झालं मग.
ह्याच्यानं खालती करते हा तेवढं
ते अजून फोडायचे आहेत हऱ्या. तू एक्स हऱ्या तू एक्सपिरियन्सवाला आहेस, ये फोडायचे अजून.
अख्ख्या फोडायच्या तुला माहिती ना कशा फोडायच्या.
हां अख्खे निघायला पाहिजे अख्ख्या.
कुठली काय?
लांब घे, लांब घे, लांब घे. अरे विजो, अरे विजो करपतील. अरे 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 विजो करपून जातील.
टाक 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 टाक.
हे अरे त्या अख्ख्या काढतोय kaju. लागले लागले, अजून एक आहे. kaju फोडायला घेतलेले आहेत. ये ये kaju फोडायला ये, kaju फोडायला ये. फोडणार आहे kaju, फोडणार आहेस? हे काय अख्खी.
तुटली.
वा वा वा, ठेव. kaju फोडून झालेले आहेत. वा वा वा, चव भारी आहे एकदम. हा, ते बाहेरपेक्षा भाजलेल्या मस्त लागतात. ते सोलायच्या अख्खी आहे, मस्त आहे. कर संपतील नाही तर.